मंडळी, रोज रोज भाजी काय बनवायची हा सर्व गृहिणींना एक प्रश्न असतो आणि उन्हाळ्यामध्ये विशेषतः जास्त भाज्याही येत नाहीत किंवा त्या फ्रेशही नसतात. त्यावेळेला एक सोपी आपण एक रेसिपी बनवत आहोत. तर त्यासाठी इथे एक कढई गरम केलेली आहे. त्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतलेले आणि 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तसंच त्यामध्ये एक तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंगा आणि थोडं जायपत्री आणि जावित्री याचे छोटे छोटे तुकडे, तसंच मोठी मसाला वेलचीचे 5-6 दाणे आपण टाकलेले आहेत आणि ते कांद्यासोबत छान परतवून घ्यायचे. आता कांदा छान मऊसर परतेपर्यंत आपण इथे लसूण आणि अद्रक ठेचून घेणार आहोत. तर त्याचं आपण ठेचलेलं लसूण अद्रक वापरणार आहोत. तुम्हाला पेस्ट वापरायची असेल तर तुम्ही पेस्टसुद्धा, लसूण अद्रकची पेस्टसुद्धा वापरू शकतात. तर कांदा छान मऊसर होण्यासाठी आणि लवकर ब्राउनिश होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं त्यामध्ये आणि झाकण ठेवून मस्तपैकी छान मऊसर शिजवून घ्यायचा. तर इथे कांदा तुम्हाला कमी वाटत असेल तर, कारण की मी इथे थोडासा कांदा बाजूला काढून घेतलेला आहे, कारण की कांदा मला जास्त वाटला gravy साठी म्हणून मी थोडा काढून ठेवलेला आहे. आता इथे 3 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत आणि ते सुद्धा आपण कांद्यासोबत छान परतवून घ्यायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत मस्त मऊ असं शिजवून घ्यायचे आणि त्याचबरोबर आपण एका बाजूला कोफ्त्यांची तयारी करून घेणार आहोत. तर आपण veg मंचुरियन किंवा veg kofte आपण बनवणार आहोत. तर इथे मी कोबी किसून घेतलेला आहे. तसंच इथे गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा असं सर्व टाकायचं आहे आणि एक मिक्सचर बनवायचं आहे. तर त्यामध्ये जो मी कढईमधून कांदा काढून ठेवलेला होता परतवण्याचा, तोच मी इथे वापरत आहे. तर तुम्ही इथे कोबीचं मीठ लावून पाणीसुद्धा काढून घेऊ शकतात, पण मी तसंच इथे वापरलेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकलेले आहेत, तसं धणे पावडर टाकलेली आहे, तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं. जिरं असेल तुमच्याकडे तर जिरंसुद्धा टाका, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ते स्किप केलेलं आहे. चवीनुसार थोडं मीठ टाकायचं, लसूण अद्रकची पेस्ट टाकायची किंवा ठेचलेलं लसूण अद्रक टाकायचं आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं बाइंडिंगसाठी. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकतात. तसंच थोडंसं बेसनचं पीठ टाकायचं, चण्याचं पीठ टाकायचं आणि छान व्यवस्थित सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि पाणी न टाकता त्या सारणामध्ये म्हणजे गाजर, शिमला मिरची, कोबी, कांदा याचं जे ओलावा आहे त्याच्यातच हे पीठ भिजवून घ्यायचं.
तर मी मग अशी गाजर सांगायचं राहिलं होतं यामध्ये इन्ग्रेडियंटमध्ये, तर याच्यामध्ये मी गाजरसुद्धा टाकलेलं आहे किसून. तर आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. आवश्यकता वाटल्यास बेसनचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर एकत्र करून त्याचा आपण एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स किंवा छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि मीडियम गरम तेलामध्ये मस्तपैकी खरपूस तळून घ्यायचे. लो टू मीडियम गॅस ठेवायचा. जास्त फास्ट आच ठेवली, मोठी आच ठेवली तर वरच्या साईडने हे जे kofte ते जळतील आणि आतल्या साईडला कच्चे राहतील. तर इथे मी सोडा वापरलेला नाही आहे, तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही चिमूटभर खाण्याचा सोडा इथे वापरू शकतात. तर आता हे सर्व जिन्नस एकत्र करून मी त्याचे गोळे बनवून घेणार आहे आणि तुम्हाला हे जे जास्त पातळ वाटलं पीठ तर तुम्ही थोडंसं कॉर्नफ्लोअर लावू शकतात आणि हाताला तेल लावून व्यवस्थित त्याचे गोळे करून छान आपण तळून घेणार आहोत. आणि एका साईडला आपण भाजीसुद्धा चेक करत राहायची, मसाला व्यवस्थित भाजला गेला की नाही, की परतवला गेला की नाही ते चेक करत राहायचं. आता कांदा आणि टोमॅटोची gravy साठी आपण जे परतून घेतलेलं आहे ते व्यवस्थित शिजून आलेलं आहे. थोडंसं चमच्याने ठेचून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे पावभाजी मॅशर असेल त्याच्याने तुम्ही मॅश करू शकतात किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हा मसाला वाटून घेऊ शकतात. आता यामध्ये आपण धणे पावडर टाकलेली आहे, 1 ते 1.5 चमचा धणे पावडर, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, पाव चमचा आपण हळद टाकलेली आहे आणि इथे मी दोन टीस्पून आपण किचन किंग मसाला वापरते किंवा तुम्ही sabzi मसालासुद्धा वापरू शकतात. आता व्यवस्थित एकजीव आणि एक मिनिटभर छान परतवून घ्यायचा आहे हा सर्व मसाला, जेणेकरून तेलही सुटेल. तर बघा अशा पद्धतीने आता तेलही सुटलेलं आहे. तर आपण आता गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर आपण या भाजीमध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला gravy किती पातळसर हवी किंवा घट्ट मसाला हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतात. तर आपण जे kofte आहेत तळलेले ते या भाजीमध्ये टाकून थोडेसे 2-4 मिनटं किंवा 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. तर त्या हिशोबानेच आपण इथे पाणी ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी उकळू द्यायची आहे. तोपर्यंत आपण kofte तळण्यासाठी तेलही ठेवलेले आहे तापण्यासाठी. तर आपण तेल तापल्यानंतर आपण kofte तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता थोडंसं हाताला तेल लावून मी गोळे बनवून घेतलेत आणि थोडंसं हाताला चिपचिपीत वाटलं तर आपण कॉर्नफ्लोअर लावून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
गॅस फ्लेम ॲडजस्ट करायची आहे, लो टू मिडियम ठेवायची आहे, जेणेकरून आतल्या साईडने सुद्धा kofte छान तळल्या जातील. आणि आपण gravy सुद्धा चेक करून घ्यायची, तर gravy ची कन्सिस्टन्सी योग्य आहे तर आपण यामध्ये तळलेले kofte टाकायचे आहे. तर मी इथे थोडी घट्टसरच भाजी ठेवणार आहे, करी ठेवणार आहे. तुम्हाला जर पातळसर हवी असेल तर तुम्ही पाण्याची म्हणजे गरम पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता kofte तळून झालेले, तर मी एक बॅच यामध्ये भाजीमध्ये टाकणार आहे आणि काही असेच नुसते खाण्यासाठी मी तळून घेणार आहे. आपली kofta curry तयार झाल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, तसंच कसुरी मेथी थोडीशी तव्यावरती भाजून घ्यायची आणि चुरून टाकायची, जेणेकरून छान त्याचा स्वाद उतरतो भाजीमध्ये. तर मस्तपैकी छान अशी हॉटेल स्टाईल, dhabastyle अशी kofta curry तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, घरात सर्वांना नक्की आवडेल. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये मला रिप्लाय नक्की द्या. हे kofte मी असेच नुसते सॉस आणि मेयोनीजबरोबर खाण्यासाठी वेगळे ठेवलेले आहेत आणि काही kofte मी इथे करीमध्ये टाकलेले आहेत. आता पूर्णपणे भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर नक्की कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.